हॅलो मित्रांनो, आज तर आहे संडे आणि आज मी बनवणार आहे मॅगी. तर त्यासाठी पहिलं धुवा लागणार भांडी. मी नीट धुवून घेतो, एक धुवून घेतो. हे आता याच्यावर पाणी टाकतो. तर ही आहे मॅगी. आपण काढूया आपल्या पुरती मॅगी. आता मी बारीक करतो. तर आता मी घेत आहे पाणी. गॅसवर आणि गॅस चालू करूया या आणि ह्याला उकळूया. तर आता आपण करूया कट मसाला. तर आता पाण्याला आले आहे उकळी. आता आपण टाकूया मसाला. पूर्ण मसाला टाकल्यानंतर अशी एक उकळी. आता टाकूया मॅगी. ही टाकली आहे मॅगी. आता ह्याला थोडं शिजू दे. तर आपण आता ह्याला लावूया झाकण आणि 2 मिनिटं थांबूया. आता 2 मिनिटं झाल्यात, बोया झाली आहे का रेडी मॅगी. तर यस, माझी मॅगी तयार आहे. तर आता मी घेत आहे मॅगी खाली. तर आता आपण मॅगी टाकूया. तर आता मॅगी आपण ताटात घेऊया. तर आता या मॅगी खायला.